विस्मरण म्हणजे काय आणि या विस्मरण शब्दाचा अर्थ काय आहे, बऱ्याच जणांनी कमेंटमध्ये विचारल्यानंतर हा व्हिडिओ खास आपल्यासाठी बनवण्यात येत आहे. सर्वांनी आवर्जून हा व्हिडिओ पाहावा. आणि मानवी जीवनामध्ये विस्मरण या शब्दाचे महत्त्व कितपत आहे आणि किती कितपत योग्य आहे हे फार महत्त्वाचे आहे. म्हणून सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मन लावून पहा आणि मानवी जीवनामध्ये या गोष्टीला अनन्यसाधारण अशा प्रकारचे महत्त्व आहे. स्मरण आणि विस्मरण. स्मरण म्हणजे लक्षात राहणे, आठवण करणे आणि विस्मरण म्हणजे आठवण न करणे, आठवण न राहणे, अशा प्रकारे या शब्दाचा अर्थ होतो. बघा, म्हणून मानवी जीवनामध्ये विस्मरणाला अतिशय महत्त्व आहे. जर भूतकाळामध्ये घडून गेलेल्या गोष्टीचे विस्मरण होत नसेल तर मनुष्य अक्षरशः वेडा होऊन जातो. मानवी जीवनामध्ये प्रत्येक पावलागणिक अनेक संकटे आहेत, अनेक डोंगरा इतके दुःख आहेत. तुकाराम महाराजांनी तर म्हटलेले आहेत, दुःख पाहता सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे. म्हणून आपण सुखाची अपेक्षा करीत असताना आपल्या पदरामध्ये दुःखच पडत असते. फक्त मर्गजळाप्रमाणे सुख आपणाला मिळत असते. आपण सुखाची अपेक्षा करून मर्गजळा मागे आपण धावत सुटतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणीच वाहत आहे की काय असा भास होतो आणि तो भास म्हणजेच मानवी जीवनातील सुखाचा भास आहे, मर्गजळ आहे. म्हणून या मर्गजळाचा विस्मरण होणे म्हणजेच आठवण न येणे होय.
म्हणून पूर्वजन्माचे विस्मरण आणि पुढे आपण भविष्यामध्ये काय करणार आहोत याची सुद्धा जाणीव मनुष्याला नाही. आणि हे प्रत्यक्ष भगवंतांनी विस्मरण ही शक्ती दिलेली आहे. म्हणजे मानवी जीवन हे अज्ञानामध्येच जायला पाहिजे. जर पुढील गोष्टीची जाणीव किंवा संकेत किंवा भविष्य मानवाला कळाल्यानंतर मानव जीवन जगू शकत नाही आणि तो दुःखामध्ये अगोदरच चिंता करून तो मृत्यू पावतो, आत्महत्या करून घेतो. म्हणून भविष्याची चिंता करू नये यासाठी भविष्याची जाणीव होण्याची सुद्धा शक्ती परमेश्वराने मनुष्याला दिलेली नाही. आणि भूतकाळामध्ये आपण काय होतो, कोणत्या जन्मामध्ये होतो आणि आता ह्या मानवी जीवनामध्ये कशा पद हा कशामुळे आपण जन्म घेतलो आणि पुढे कोणत्या जन्माला आम्ही जाणार आहोत याची सुद्धा तीळ मात्र जाणीव मनुष्याला नाही. म्हणून मागल्या जन्माचे विस्मरण आणि या वर्तमान काळामध्ये जशा पद्धतीने जीवन जगावं त्यासाठीच ही विस्मरण नावाची शक्ती परमेश्वराने दिलेली आहे. बघा, अरिस्टॉटल फार मोठा शास्त्रज्ञ. हे शास्त्रज्ञ काय म्हणतात की आपल्या जीवनातील काही दुःखाच्या भावना आपण इतरांना सांगितलो तर आपले मन मोकळे होते. त्याला कॅथार्सिसचा सिद्धांत असं म्हटलं जातं. म्हणजे निचरा होणे, दुःखाचा सुद्धा निचरा व्हायला पाहिजे. म्हणून आपल्या मनातील कोंडलेल्या भावना किंवा कोंडलेले दुःख आपण इतरांना ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस निचरा होतो आणि मानवी जीवनाला, मानवी मनाला थोडेसे हलके वाटते, पुढील जीवन जगण्यासाठी ऊर्जा मिळते. म्हणून म्हणतात ना, कोणीतरी आपलंसं पाहिजे बोलण्यासाठी, दुःख हलकं करण्यासाठी, एखादा मित्र किंवा एखादा मैत्री एखादी मैत्रीण. म्हणून काही भक्त लोक फक्त परमेश्वरालाच दुःख सांगतात, इतरांना दुःख सांगत नसतात. म्हणून अरिस्टॉटलने कॅथार्सिस निचरा या सिद्धांताला फार महत्त्व दिले आणि त्याच पद्धतीने विस्मरण सुद्धा अतिशय महत्त्वाचे आहे. जर भूतकाळामध्ये घडून गेलेल्या गोष्टीचे विस्मरण होत नसेल तर त्या मनुष्याचे जीवन हे अतिशय दुःखमय झाल्याशिवाय राहत नव्हते. म्हणून मागच्या जन्मामध्ये मी काय होतो आणि आता मी काय आहे आणि पुढे मी काय होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीची जाणीवच मनुष्याला परमेश्वराने होण्याची शक्ती दिलेली नाही. बरं का, जाणीव होण्याची शक्तीच दिलेली नाही. म्हणजे परमेश्वराने फक्त मनुष्याला अज्ञानामध्ये ठेवून आणि मनुष्याचं जीवन कशा प्रकारे सुखी राहील, मानवी मन, आणि या गोष्टीचा विचार करून फक्त वर्तमान काळातलेच ज्ञान मनुष्याला आहे. भूतकाळातला अनुभव वर्तमान काळामध्ये कशा पद्धतीने आपण वापरायला पाहिजे, त्या अनुभवाचा वापर आपण चांगल्या पद्धतीने केलो तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण चांगल्या पद्धतीने जीवन जगू शकतो. आणि या गोष्टीची जाणीव ठेवण्याची स्मरणशक्ती बरं का परमेश्वराने दिलेली आहे. पण बहुतेक नव्याण्णव टक्के मला वाटतंय की या स्मरणशक्तीचा, अनुभवाचा सुद्धा लोक गैरफायदा घेत आहेत आणि यामुळे मानवी जीवन हे लयाला जात आहे. वरचेवर चैनीच्या वस्तू, महागड्या वस्तू, खर्चिक गोष्टी, दुर्व्यसन यामुळे मानवी जीवन हे गुंतागुंतीचे, चैनीचे आणि चिंताक्रांत होत चाललेले आहे. म्हणून मानवी जीवनामध्ये निराशा, अपेक्षाभंग, कितीही पैसा असला तरी सुख नाही, शांती नाही, सतत धावपळ, भविष्याची चिंता, वृद्ध माणसांची चिंता, आरोग्याची चिंता, अशा चिंतेने त्रासलेले हे मानवी जीवन कलियुगातील झालेले आहे. म्हणून या कलियुगामध्ये मानवी मन कसं झालेलं आहे, चंचल झालेलं आहे. धावपळीचं जीवन झाल्यामुळे कोणत्याच गोष्टीचा ताळमेळ कशालाच बसत नाही. यामुळे मानवी जीवन गुंतागुंतीचे झालेले आहे. या ठिकाणी भावनेला महत्त्व नाही तर पैशाला महत्त्व आलेले आहे आणि पैसाच म्हणजे सर्वस्व अशा प्रकारचा समज झाल्यामुळे मानवी जीवनातील शांतीचा अभाव निर्माण झालेला आहे, शांतता भंग पावलेली आहे. पैशाला महत्त्व आल्या कारणाने या ठिकाणी नात्याला, आप्तगणाला, जिव्हाळ्याला महत्त्व उरलेले नाही. म्हणून विस्मरण ही शक्ती परमेश्वराने यासाठीच दिलेली आहे की वाईट गोष्टीचा, वाईट अनुभवाचा या ठिकाणी आपण काय केले पाहिजे, विस्मरण ना आठव केले पाहिजे. त्या गोष्टीचा सतत सतत आठव केला म्हणजे मनुष्याला दुःख प्राप्त होते. म्हणून त्या गोष्टीला आपण आठवत जाऊ नये, त्या गोष्टीचा विसर पाडून भूतकाळातील चांगल्या गोष्टीचा अनुभव आपल्या गाठीला बांधून भविष्य काळामध्ये येणाऱ्या संकटावर आपण कशा पद्धतीने मात करायला पाहिजे, आपले मानवी जीवन कशा पद्धतीने सुखकर केले पाहिजे याचा विचार जरूर ज्ञानी मनुष्याने केले पाहिजे. बरं का. आजच्या या व्हिडिओमध्ये इतकेच. तुम्ही भरभरून या ठिकाणी या चॅनलला प्रेम दिलात म्हणून बारा हजारच्या वरून तुम्ही सपोर्ट केल्या कारणाने फॉलोअर्स झालेले आहेत. तुम्हा सर्वांचं मी शिवाजी महाराज शिंदे लंजवाडकर भरभरून मी आभार मानतो. रामकृष्ण हरी.